संसद रत्न असा पुरस्कार मिळालेला आहे, अगदी नामवंत असा पुरस्कार आहे. काय भावना आहे त्या सगळ्या?
मुळात भावना अशी आनंद असतोच ना, पुरस्कार म्हटलं का आनंद वाटतोच, पण अशा वेळेला आठवण येते वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, त्यांचे आशीर्वाद नसतो तर मी कोण. आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आमच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख, त्यांनी आपल्याला प्रोत्साहन देण्याचं, प्रेरणा दिली नसतं, त्यांनी संधी दिली नसती तर मी कोण. माझ्या आईवडिलांचे आशीर्वाद पण आहेत, कुटुंबाचे पण आहेत. हे सगळं सगळं सोडून करावं लागतं आपल्याला कुटुंबाकडे. हे पाहिल्यानंतर म्हणजे भरून येतं माझं की अशा वेळेला मोठ्या साहेबांची खूप आठवण येते. म्हणजे मला जेव्हा राष्ट्रकुल संसदीय मंडळाचा उत्कृष्ट विधायक म्हणून, आमदार म्हणून पारितोषिक मिळालं होतं, तेव्हा अलेक्झांडर होते गव्हर्नर, त्यांच्या शुभ हस्ते दिलं होतं. आणि मी साहेबांना दाखवायला गेलो, इतके खुश होते मोठे साहेब, त्यांना खूप अभिमान वाटला की मी याला संधी दिली 96ला, मी स्वीकृत आमदार होतो. आणि मग ती पाठीवरची थाप आजही आठवते. उद्धवजी असेच पाठीवर थाप, वहिनी त्या खास फोन करून अभिनंदन करणार, अरविंदजी आम्हाला खूप अभिमान वाटतो तुमचा. हे सगळं काय आहे ना, ते सगळं पाहिल्यानंतर पहिल्यांदा संधी देण्यावर ती कृतज्ञता व्यक्त करणं महत्त्वाचं आहे. ज्या संस्थेने दिलं त्याच्याबद्दल मी धन्यवाद मानतो, पण त्याचबरोबर ज्यांनी आम्हाला त्याच्याबद्दल जी कृतज्ञता व्यक्त करतो की त्यांनी दिलं नसतं तर आम्ही कोण, असा प्रश्न येतो. आणि त्यांनी विश्वास ठेवला तर जनतेने आमच्यावर विश्वास ठेवला, तोही तितकाच महत्त्वाचा. त्या जनतेप्रती पण कृतज्ञता व्यक्त करतो माझे सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते. पण तेव्हा पहिल्यांदा दोन युतीमध्ये, आता तर आम्ही विरोधात लढलो आम्ही सगळेजण, तर सगळ्यांनी जे काम केलं ना, आणि मला त्याचा अभिमान वाटतो की मी एकमेव असा खासदार होतो की जो लोकसभेमध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या ही मागणी करणारा पहिला खासदार. बेळगाव, कारवार, निपाणी, भालकी, विदर्भ, संयुक्त महाराष्ट्र, त्या बेळगावमधील जनतेचे प्रश्न मांडणारा मी खासदार. मराठी अस्मिता, मराठी स्वाभिमान, महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचे प्रश्न, तो पाण्याचा असेल किंवा आणखीन दुष्काळातला असेल, शेतकऱ्यांच्या संदर्भातला, तो अगदी धडधडीतपणे मांडणारा, ठोकून मांडणारा असं खासदार मी आहे. आणि म्हणून मला आज पारितोषिक मिळालं त्याचा आनंद आहे. पण हा माझा निव्वळ सत्कार नाही, हा तमाम शिवसेनेचा खरा सत्कार आहे. शिवसेनेचा, उद्धवजींचा आणि त्यांचा सगळ्यांचा सत्कार आहे, आणि खास करून आमच्या मतदारांचा सत्कार आहे. तुम्ही दिलेला खासदार आपला माणूस, हा तुमचा खासदार आहे, तो आज संसद रत्न झाला, तुम्ही पण रत्नाला पाठिंबा दिला म्हणून तुम्ही पण मोठे आहात.
साहेब, सत्ता असो किंवा नसो, मग तुम्ही सत्तेतही होतात आणि आता विरोधातही आहात, मात्र सरकार जर जिथं चुकत असेल तिथं त्यावेळेसही बोललात आणि आता
अगदी मी म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, माझं पहिलं भाषण अजून काढून पहा, पब्लिक सेक्टरच्या बद्दल आत्ता जे सार्वजनिक सरकारचं धोरण आहे त्याच्या अगदी नेमकं उलटं मी पहिल्या भाषणात बोललेलं आहे. पहिल्या सांगितलं होतं मी मोदींना की हे तुम्ही सांभाळलं पाहिजे. सार्वजनिक उपक्रम ही खरी संपत्ती आहे या देशाची, ती संधी देणारी आहे, रोजगार देणारी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं तळागाळातल्या माणसापर्यंत पोहोचणारी आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. त्याच्या नेमकं उलट आहेत ते आता धनाढ्यांचं प्रतिनिधित्व करतात. आम्हाला तेव्हा वाटलं नव्हतं की धनाढ्यांचं प्रतिनिधित्व करतील. गोरगरिबांचा पक्ष नाही आहे तो धनाढ्यांचा आहे. तो धनाढ्यांच्या संरक्षणासाठी सातत्याने मागत असतो. त्यांच्या कुठल्याही भूमिकेत राष्ट्रहित पहिलं नसतं, त्यांच्या पक्षाचं हित पहिलं असतं. मग बघू राष्ट्राचं झालं तर झालं.
सर, आता जे भारत पाकिस्तान जे युद्ध झालं ते भारताच्या बाजूने नेमकी काय त्यांची भूमिका होती, आपली काय भूमिका आहे हे मांडण्यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. सर्व पक्ष बोललं जात आहे त्या
मला वाटतं जगभरातल्या लोकांना, तर तुम्ही तर विश्वगुरू आहात, जगभरातल्या लोकांना तुमची भूमिका माहिती आहे. तुम्ही युनायटेड नेशन्समध्ये बोलता, तुमची भूमिका माहिती आहे. अशा वेळेला जगभरातले देश ज्यांना आम्ही मित्र समजत होतो तुमच्यामुळे, तुम्ही हावडी मोदी करत तिकडे गेला होतात, त्यांना ट्रम्पच्या विजयासाठी तुम्ही प्रयत्न केले होते, ते ट्रम्प आज कसे वागतायत? आणि सबंध युरोप, एकही राज्य तुमच्या राष्ट्र तुमच्या बाजूने उभं राहिलं नाही. म्हणजे निसंदिग्ध पाठिंबा ना गेला, पण करोवा नुंजरो कुंजरोवा अशी, नरोवा कुंजरोवा अशी भूमिका घेतली सगळ्यांनी. एक इस्रायल सोडलं तर बाकी कोणी बोललं तुमच्या बाजूने? मग आता हे इतक्या मोठ्या पातळीवरचे आमचे पंतप्रधान बोलतात, त्यांची भूमिका मान्य नसेल तर अख्खा देशाचे सगळे प्रतिनिधी जाऊन तुमची भूमिका तिकडचे देश स्वीकारतील, हा भ्रम आहे. पण ठीक आहे, एक प्रयत्न ते करतायत, त्या प्रयत्नाला मी मांजरासारखा आडवा जाऊ इच्छित नाही, एवढंच सांगतो, करू द्या.
आपण सर, भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांचे जे काही समस्या आहे किंवा जे काही मुद्दे आहेत त्यावर फक्त भारत आणि पाकिस्ताननीच बोललं पाहिजे. यावेळी या आधीची भूमिका आपल्या देशाची अशी होती. जर आता संपूर्ण जगासमोर जर आपण हे मांडलं तर त्यासाठी पूर्ण जगच या दोन देश.
पुन्हा म्हणजेच काय, जगाचं इंटरव्हेन्शन झाले ना याचा. म्हणजे काय, मला वाटतं आजही मला आदरणीय स्वर्गीय आमच्या सुषमा दिदी, त्यांना मी दिदी सुषमा स्वराज यांचं भाषण ऐका, जरूर काढून ऐका कुठून मिळाल तर. हिंदुस्तान पाकिस्तान की समस्याओं का निराकरण करने के लिए हम सब दो हिंदुस्तान पाकिस्तान वार्ता, मैं वार्ता शब्द प्रयोग करेगी असं त्यांनी म्हटलंय बरं का, चर्चा नहीं म्हणाली, वार्ता शब्द प्रयोग करूंगी और वो वार्ता सिर्फ ये दो राष्ट्रों में होगी, अन्य राष्ट्र कोई नहीं होगा. आज क्या हो रहा है ये भी तो सोचो. अन्य राष्ट्रों का प्रधान आपको कहता है रुकवा दो, पप्पा युद्ध रुकवा दिया किसने, वो बहुत महत्वपूर्ण है अभी. हे चाललंय आता. त्याच्यामध्ये या सगळ्या ज्या चेष्टा करण्यापेक्षा आत्ता ही क्षण असा होता म्हणून आम्ही निसंदिग्ध पाठिंबा आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा व्यक्त केला आणि त्या भूमिकेशी आम्ही आजही ठाम आहोत. तुम्ही जे काय प्रयत्न करतायत करत राहा, आमच्या शुभेच्छा त्याला.
सर, एक शेवटचा प्रश्न की पुढच्या 4 महिन्यात निवडणुका घ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, असं सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. पक्षाची कशी तयारी आहे?
तयारी काय, लाज वाटते सांगायला.
की आमच्या देशाची लोकशाही कशी वागली. त्या लोकशाहीमध्ये आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या नाहीत, त्या आता 4 महिन्यात होतील. तुम्हाला सुप्रीम कोर्टात थोपडत मारण्यात जागा येते ना. सातत्यानं आपण पराभव होतोय ना, मग करायचं नाही. हे जेव्हा त्यांचं सारखं सर्वेक्षण सुरू असतं आणि लक्षात आलं की नाही ते मार खाऊ आपण, मग तिथं बरोबर कचकायचे, मग तिथं असं आडवं जायचं. म्हणून जातो लोकशाही मुळात शिल्लक आहे का असा प्रश्न विचारतो. आज तुमचा लोकशाही चॅनल बाजूला इथे जय महाराष्ट्र आहे, दोन्ही आमचे महाराष्ट्र आहेत. यांनी चांगली लोकशाहीची भूमिका घेतली म्हणून त्यांच्या वाटी लागले, हे जय महाराष्ट्र म्हणतात म्हणून यांच्या वाटी लागले. असा सगळा संसार सुरू आहे. त्यातून बघा आपलं काय चाललंय ते देशात.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.